मित्रांनो, आता चाललोय काळूबाईच्या यात्रेला. म्हणजे आम्ही चाललोय जेवायच म्हणतोय, देवाला चाललोय आम्ही. मित्रांनो, आता चांगल्या रस्त्यानं जायला यावं म्हणून फार फिरून चाललोय आम्ही.
फिरून नाही, इकडून जवळ.
पर इकडून जवळ आहे. आणि आता माझ्यावर शिवमदा, संस्कार आणि मी चाललोय सध्या तर. आणि आता चौकापर्यंत आलोय आपण. गाड्या बिड्या आहेत त्या.
अशा बी आपल्या इकडून जाते तेच की.
आणि आता इकडून चाललोय, हायवे आणि फुल रोड आहे. ढेकळं पण नाही दिसत, फक्त तुम्हाला लाईटी दाखवतो येवायच होय. हे बघा, काय नाही दिसत. कोण वाऱ्यानं मागं सरतोय. सगळी जेवाय गेलेलीच माणसं आहेत तिकडं, लाईटिंग दिसत असेल व्हायच.
म्हणजे देवाला गेलेली. तू जेवायचा चाललाय.
पण आम्ही जेवाय नाही,
नाही नाही, जेवायचा.
नाही, आम्ही देवाला चाललोया. तसं म्हटलं तर मग मी जेवणार पण नाही.
बघा बघा बघा,
बघू की लाईटी चालू ना, पाया पडतो
नाही,
ए, बघा बघा बघा, थांबा.
लाईटी.
आपला जेव्हा
ती आता ही म्हणते ती म्हणून बाकी
नाही,
पहिल्या पंक्तीला
काय.
आम्ही म्हणत जेवायचं अजिबात जेवू नको, जेवू नको अजिबात.
बसशील, पहिल्या पंक्तीला बसशील. <laughs>
बंद.
ओके.
मित्रांनो, आता हे ना आग्रह केला का नाही म्हणून जेवतोय, बाकी काय नाही.
लोक कमान लावली या, कळतंय का तुला?
मी न घातली असती का ना
हो.
आग्रहाशिवाय बाकी काय नाही. आग्रह केला म्हणून फक्त जेवणार आहे आता.
नाही, आम्ही नाही म्हणलं बा जेवायला, काय नाही, आम्ही काय नाही म्हणलं.
यांच्या आग्रहापायी हे बघा.
नाच गाण्यावर नाच.
<laughs>
आणि बोर्ड बीर्ड लावले तर कमान तर दोन्ही साईडनं लावली. ह्या साईडची ब्रँड दिसती वाच, तिकडची गावातनं पुलापासनं तिकडं मंदिर दिसतंय. या कॅमेरात कॅप्चर व्हायना मंदिर. भेटू आता मंदिरात पोचल्यावर. आता मंदिरापाशी. ही बघा पुढं ह्यांचं घरच बघा तुम्ही केवढं. ही फक्त पुढं मंदिर दिसत या. आणि गर्दी तर ढिगाण आहे, ढिगाण. आलोय आता, गाणी बिनी फुल लागल्यात या. जेवाय नाही, आम्ही देवाला आलो या. ही सच्चाई सांगून टाकत, सच्चाई नाही ती, खोट आहे, खोट आहे, खोट आहे, खोट आहे, खोट आहे. आणि मंदिर बघा कसलं ब्रँड. गाणी तर लय खतरनाक वाजते ती या.
काय करता, आणावं लागतं रे.
गाणी तर ब्रँड वाजते ती या. आणि मंदिर तर राडाच दिसतंय. आलोय आता आत. गाणी फुल वाजते ती या. संस्कार आनंद मी सँडल काढलाय आणि फुल जेवायची सिस्टीम आहे. आणि बघा काय ब्रँड सजावलंय. सगळी फुलं ओरिजिनल आहेत सगळी, सगळं ओरिजिनल आहे.
तुझ्या मैत्रीण आहे काय तुझी?
सगळं ब्रँड दिसतंय. नाही बाबा, हे काय पण म्हणतंय बघा, हे बघा मैत्रीण म्हणतंय पुढच्या पुरीला.
काय
आणि आता आलोय आम्ही.
वाट पाहून थकली आई रोज तुझी वाट पाहून, थकली आई रोज तुझी वाट पाहून.
ते दोस्त आहे आपला शाळेतला, हाक मारली.
हॅलो, हा बोला. हा
ती वास आहे बघा, ही काय पण म्हणतंय या.
हो.
इकडून कडकडन निघलोय आता, उतरलोय आता खाली पाया पडून. इकडं आलोया, इकडं सगळं नियोजन चालू आहे, सिस्टीम.
शिवमला तुला दाखवलंय जेवाय बसताना.
ए तू बसतेस.
मी मला वाटलं साहेब आहे म्हणून खिडकीवर केली.
जेवण करणार येतो.
आता बसलोय जेवाय, ह्यांना आग्रह केला म्हणून, नाहीतर काय बाकी.
गे बेस नको जेवूच त्या घरी.
आता पलटली बघा, ह्याच्यासारखा तर पलटू माणूस कोण नाही.
आता पल्ला तुला बघायचे का?
आणि बघा सच्चाई उघडली की कसं हे करायला लागला. पण फुल सर्व्हिस आहे आणि जेवण तर लय ब्रँड असतं, दरवर्षी यात्रा असते. आणि अख्खी पंचकृषी जेवून जाते ना तरी जेवणात काय असं फॉल्ट गावत नाही, लय ब्रँड असतं जेवण. आलोय ताटात, भेटू जेवून झाल्यावर. ते मी घेऊन आलोय ह्यांना.
थांब, मी लांब फोटो काढतो तुझा. थांब, तुझ्या मागे जा की थंबनेलला टाकायला. इकडे ये.
मित्रांनो, ह्यांच्यासाठी मी बॉटल आणल्या त्या पाण्याच्या.
बाटलीवाला
बाटली चोर
काय काय पण नको टाकू.
वर नेणार, बाटली चोर.
उद्या न्यायची असेल तुला आता बाटली. उद्या शाळेत नाही होईल.
नाही बाबा, आता चाललोय घरी.
जात जाता पाणी प्यायला.
रुमाल आहे का?
नाही बाई, शिवमदा वाटल्यास ह्याचा पण एक फोटो लय ब्रँड दिसतंय.
थकली आई रोज तुझी वाट पाहून, थकली आई रोज तुझी वाट पाहून, थकली आई रोज तुझी वाट पाहून.
आलोय आता बाहेर मंदिराच्या, गर्दी तर फुलं या.
एकटं झालं
काय ते का म्हणतात?
इकडे आहे आपली गाडी. भेटू आता घरी गेल्यावरच, नाहीतर मध्ये आधी व्हायच. भेटू. काढतोय आता निलदा आणि शिवमदा. आधी निलदाची निघल्यावर शिवमदा काढल. तिकडचं फलक पण वाचत होता त्यो.
हे बाटली जर
वळली आता लगेच गाडी. शिवदाना कडनं मारून घेतले.
बोलली की
त्यानं भात ठेवला होता ओके.
दिकी एक.
गड्याला फुल मागितलं पण दिलं नाही.
पळूनच गेला
गेलं पळून लागा.
बेज बिल्याला म्हणते.
अरे काय गार लावतोय बाबा. कसं आहे बॉटल घेऊन, मी तर बॉटल तिथंच पाणी पिऊन टाकून दिले.
गबस चोरा.
हे आणि मित्रांनो, हे मला बाटली चोर म्हणते. त्यांच्याच पाणी संपलेलं म्हणून 3 बाटल्या आणल्या मी, मदत करावी म्हणून भावांना. आणि आता बाटली चोर म्हणायला लागले ती. गाडी पण आली घरी, चाललोय घरी. फुल देव जेवायला जाऊन आपलं देवाला जाऊन आलोय आणि पुढं माल पण भरायचा. आजचा ब्लॉग इथंच संपला. Tata bye bye. Blog आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि मी तुम्हाला काळा दिसतोय ना, कारण की मी कांबाच्या उजेडाखाली या.